माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत solapur शहरातील झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास केला जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कुर्बान हुसेन, तालुका ऑफिस, मोदी हरिजन आणि बाबू जगजीवन राम या 4 झोपडपट्ट्यांचा प्राधान्याने विकास केला जाणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शहरामध्ये सुरू असलेल्या गृहप्रकल्पांच्या भौतिक सुविधांची पाहणी तसेच शहरातील झोपडपट्टीतील मूलभूत सुविधांची पाहणी आमदार विजयकुमार देशमुख व आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी केली. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत विविध घटकांसाठी सुरू असलेल्या राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण प्रकल्प, सहस्त्रार्जुन गृहनिर्माण, गोदूताई परुळेकर, रेनगर तसेच ड्रेनेज पाणीपुरवठा आदी मूलभूत सुविधांची पाहणी व नाविन्यपूर्ण बांधकाम या पद्धतीची माहिती आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी प्रत्यक्ष जाऊन घेतली. यावेळी राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण प्रकल्पात आयुक्तांच्या हस्ते वृक्षारोपण करून हरित क्षेत्र विकास कामाची देखील सुरुवात करण्यात आली. त्याचबरोबर झोपडपट्ट्यातील नागरिकांना दर्जेदार सुविधा देण्याबरोबर त्यांचे जीवनमान उंचविण्यासाठी पंतप्रधान आवास योजनेतून पक्की घरे उभारण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर 256 गाळे परिसरातील जुन्या घराचे पाडून काम करून नवी किमतीमध्ये तसेच नवीन घरे उभारण्याच्या प्रस्तावावर प्रशासनाला त्वरित निर्णय घेण्यात यावा याबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी भेटीप्रसंगी आयुक्तांना सूचना दिल्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.